हे बघा, ही ना कस्टमरची साईज पण एकदम कमी आहे.
बघा, कमळा
आणि
आहे.
हॅलो फ्रेंड, नमस्ते. तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणि आज आपण आलेलो आहे Dadarwestला. इकडे आपण आहे ना नऊवारी साडीचं कलेक्शन बघणार आहे हरिओम शॉपमध्ये. बघूया आपण आतमध्ये जाऊन, आणि ते पण तुम्हाला एकदम कमी प्राइसमध्ये मिळेल. हे ना Dadarwest आहे. तुम्ही Dadarwestला आलात ना की इथून आहे ना असं एकदम सरळ जायचंय. विसावा हॉटेल आहे. इथून आहे ना सरळच गेलात ना की बाजूलाच हे टायटन आहे. तिथून एकदम समोरच गेलात की राईट साईडलाच तुम्हाला ते हरिओम साडीचं शॉप मिळेल. तेच आहे हरिओम साडीचं होलसेलचं साडीचं शॉप आहे हे. तुम्हाला इथे आहे ना एकदम कमी प्राईसमध्ये साडी बघायला मिळतील आणि ते पण एकदम बेस्ट क्वालिटीमध्ये. बघूया आपण त्याच्या आतमध्ये जाऊन आणि त्यांच्याकडे काय व्हरायटी आहेत, किती प्राईसपासून स्टार्ट आहे ते आपण सगळं विचारूया त्यांना. आपण आहे ना यांच्याकडे जात आहे ना नऊवारी कलेक्शन ना.
हो, आता मी तुम्हाला नऊवारीचा नवीन कलेक्शन दाखवणार आहे. आपल्याकडे नऊवारी आहेराचे सुद्धा आहेत, म्हणजे आपण जे लग्न करायला, गिफ्टिंगला आणि स्वतः नेसून शिवण्यासाठी सुद्धा आहे.
अच्छा, वाव, कितीपासून आहेत त्या सगळ्या साडी?
आता जे आहेराचे साड्या आहेत ते 400 रुपयापासून आहे आणि जे आपण खरेदी करून शिवतो ते 1000 पासून आहे, ते 15,000 पर्यंत आहे. नवरीसाठी, इतरांसाठी, नवरात्रीसाठी, दिवाळीसाठी, लग्नासाठी, सर्व प्रकारचे पूजा फंक्शन सगळ्यासाठी नऊवारी साडी उपलब्ध आहे.
वाव, आणि प्लस तुम्ही हे पण स्टिच करून देता.
हो, आपण शिवून सुद्धा देणार.
वाव, बघा आणि किती मस्त आहेत. आपण बघूया साड्या सगळ्या.
या ना बघा, आता हे बघा, ही आहेराला साडी आपण देतो नऊवारीमध्ये. ही ची किंमत आहे 390 रुपये. ह्याच्यामध्ये 8 ते 10 कलर येणार.
वाव
हे गिफ्टिंगसाठी बेस्ट ऑप्शन आणि चांगली क्वालिटीचा कापड आहे, कॉटन सिल्कमध्ये.
वाव, ही बघा, ही फक्त 300 रुपये बोललात ना?
390.
390ला साडी आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला आहे ना भरपूर व्हरायटीमध्ये कलर सुद्धा मिळतील आणि हे ओपन करून दाखवता येत नाहीत ह्या साडी.
कलर वगैरे डिझाईन येणार. हे बघा, या सगळ्या 600 700 कॉटनमध्ये, 600 700 वेगवेगळे.
वाव, हे किती? 600. बघा, ही फक्त 600 रुपयामध्ये साडी आहे.
ह्याच्यामध्ये पण सगळे व्हरायटी येतील. हे सगळे आहेराचे साड्या किंवा वयस्करांना आपण देतो तसे सगळे साड्या.
अच्छा,
आता बघा, जे शिवून आपण नेसतो त्या ह्या सगळ्या. आता बघा, सगळ्यात लेटेस्ट आहे चंद्रकोर डिझाईन, 1490.
अच्छा,
असं लाइनिंग रिच आपलं पल्लू येणार ह्याचा.
वाव,
ह्याच्यामध्ये पण कलर डिझाईन भरपूर येतील. व्हरायटी 1000 पासून स्टार्ट आहे ह्याच्यामध्ये.
ही किती याला आहे बोलत?
ही 1500 रुपये.
ही 1500 रुपयाला आहे आणि 1000 पासून मिळतील ह्याच्यात.
हो, तर बघा, ही 1600 रुपये. पैठणी काठ, रिच पदर, कॉटन सिल्क कापड, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज सुद्धा येणार आणि ह्याच्यामध्ये तुम्ही शिवून घेऊ शकता.
वाव, ही बघा फक्त 1600 रुपयामध्ये.
आता ही बघा, ही बनारसी. ह्याच्यामध्ये कलर डिझाईन जबरदस्त येणार. चांगली जरी, भरलेला पदर, प्लेन कॉन्सेप्ट, एम्बॉस डिझाईन, 2200 रुपये.
वाव, खरंच
15 ते 20 कलर आहेत या नऊवारीमध्ये,
बघा तुम्हाला एवढे कलर कुठेच मिळणार नाहीत. 15 ते 20 कलर बघायला मिळतील.
20 कलर. आणि हे नऊवारी आपण म्हणतो पण ही आहे 10 वारी.
हा, 10 वारी साडी आहे ही.
वाव,
ह्याच्यामध्ये पण कलर डिझाईन भरपूर येतील. आता हे बघा, ही पण बनारसी पॅटर्न मध्ये 2500 रुपये.
बनारसी.
कलर कॉम्बिनेशन बघा, एकदम सुंदर येणार.
वाव,
ऑल ओव्हर बुट्टी पूर्ण भरलेली. आता लग्नासाठी कलेक्शन दाखवतो बघा, ही पैठणी.
ही स्टिच करतात ना ही?
हो हो, स्टिच करतात. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार 2800 रुपये. असा भर पदर आहे.
वाव, बघा ही फक्त 2800 रुपयाला साडी आहे. हे लग्नासाठी आहेत सगळ्या, पूजेसाठी, लग्नासाठी, फंक्शन.
हा, काही फंक्शन ओकेशन असेल त्यासाठी बेस्ट आहे. 2800 रुपये पैठणी काठ नऊवारी विथ कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
वाव,
आता बघा, सगळ्यात प्रसिद्ध चंद्रकोर डिझाईन नऊवारीमध्ये, चंद्रकोर डिझाईन नऊवारीमध्ये भरलेला महाराणी पदर,
बघा तुम्हाला हे कोणतं बोलत?
महाराणी पदर आहे भरलेला.
महाराणी पदर.
हे बघा, असे गोंडे दिलेत साडीला.
हे बघा असे गोंडे आहेत त्याला. आणि हा चंद्रकोर डिझाईन महाराणी पदर आहे ना, ह्याच्यामध्ये पण कलर येणार ना?
चंद्रकोर डिझाईन पदर, कलर डिझाईन येतील. ही 3500 रुपयाला ऑल ओव्हर बुट्टी विथ ब्लाऊज, चंद्रकोर डिझाईन पैठणीमध्ये नऊवारी.
वाव, खरंच खूपच छान साडी आहे आणि एकदम सॉफ्ट आहे. ह्याची अशी बॉर्डर आहे.
आणि आपले सगळे साड्या 10 वार असतात, पण आपण म्हणताना नऊवारी म्हणतो.
अच्छा.
आता ही पण बघा, पैठणी युनिक काट आहे, एकदम सॉफ्ट कापड. कापडला हात लावा तुम्ही, चापून शिवली नेसली एकदम सॉफ्ट बसणार.
वाव,
ह्याला पण महाराणी पदर.
हे पण बघा, हे पण किती सॉफ्ट आहे. हा पण महाराणी पदर ना?
हो, ही पण 3500 रुपये.
वाव,
ह्याच्यामध्ये पण 1200, 1500, 2000, 2500 पूर्ण रेंज येणार.
हे बघा असा हा पदर आहे, महाराणी पदर बोलतात त्याला.
आणि ऑल ओव्हर बुट्टी, सॉफ्ट कापड.
आणि खरंच याचा फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे एकदम.
आणि तुम्हाला जसं माहिती आहे, आपल्याकडे 5हून अधिक साड्या खरेदी केल्या म्हणजे तुम्ही 6 वारी घेतले, 9 वारी घेतले, असे 5 मिळून साड्या झाले तर 15 ते 20% जेन्युइन डिस्काउंट. आणि बजाज EMI card असेल तर तुम्हाला EMI मध्ये पण साड्या खरेदी करता येतील.
वाव, बघा ही पण ऑफर आहे तुम्हाला ह्यांच्याकडे.
आता ही बघा कांजीवरम बॉर्डर,
कांजीवरम बॉर्डर,
2300 रुपये,
ही फक्त 2300 रुपयाला साडी आहे. आणि क्वालिटी बघा किती छान आहे एकदम.
एकदम सॉफ्ट कापड, ऑल ओव्हर बुट्टी.
वाव,
तर हा बघा, हा नवीन कॉन्ट्रास्ट गडवाल बॉर्डर,
गडवाल.
3500 रुपये, बुट्टी आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
हे बघा ही फक्त. अच्छा, हे दाखव पूर्ण. हे बघा ही अशी साडी आहे, तुम्ही याला आहे ना स्टिच करून घेऊ शकता. किती दिवसात देता तुम्ही स्टिच करून?
2-3 दिवसात देऊ, अर्जंट पाहिजे असेल, नाहीतर 6-7 दिवसात देतो आपण.
अच्छा,
3500 रुपये. All over design, Gadwal Paithani border.
Wow,
Colour combination सगळे नवीन तुम्हाला आपल्याकडे मिळतील. ब्रायडल, नॉन ब्रायडल, पूजेसाठी, फंक्शनसाठी सगळं नवीन कलेक्शन.
बघा सगळे युनिक कलर आहेत एकदम.
आता ही बघा पेट्रोल ब्लू कलर, कलांजली महाराणी पैठणी नऊवारीमध्ये.
वाव, नावं पण बघा.
कापड बघा एकदम सॉफ्ट येणार, हात लावून बघा तुम्ही कापड.
हे बघा एकदम खरंच ह्याचं सॉफ्ट फॅब्रिक आहे एकदम.
4000 रुपये ही.
आणि ही फक्त 4000 रुपयाची साडी आहे, 4000.
ऑल ओव्हर बुट्टी, 10 वारी साडी आहे. ह्याच्यामध्ये पण कलर डिझाईन भरपूर येतील तुम्हाला.
एकदम लेटेस्ट कलेक्शन आहे सगळं यांच्याकडे.
आता ही बघा, ही ब्रायडल स्पेशल नवरीसाठी. सगळ्यांना मँगो कलर हवा असतो, खास मँगो कलर लग्नासाठी.
वाव, हा कलर खरंच खूपच छान आहे आणि कॉन्ट्रास्ट पण बघा किती छान आहे एकदम.
मँगो कलर, ह्याच्यामध्ये येल्लो आहे, गोल्ड आहे. हा खास मँगो कलर मी दाखवतोय कारण बरेच जणांना असा मँगो कलर हवा असतो नऊवारी सप्तपदीसाठी, लग्नासाठी.
वाव,
तर हा कॉम्बिनेशन आहे आपल्याकडे. ह्याच्यामध्ये 2-3 कॉम्बिनेशन देतील, म्हणजे मँगोला राणी, ब्लू, रामा, कॉन्ट्रास्ट, वेगवेगळे कॉन्ट्रास्ट खूप नवीन आहेत.
अच्छा कॉन्ट्रास्ट बघा ह्या साडीमध्येच तुम्हाला ना वेगवेगळे कॉन्ट्रास्ट पण मिळतील.
आता बघा हा पण एक कॉन्ट्रास्ट ह्याच्यामध्ये सुंदर,
त्या सेम मध्येच हा वेगळा कॉन्ट्रास्ट आहे.
सगळे नवीन कॉन्ट्रास्ट. हा कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघितलं नसेल तसे.
हे खरंच कलर कोणीच बघितले नसेल एवढे युनिक कलर आहे त्यांच्याकडे आणि बघूनच एकदम खूप साड्या खूप छान वाटतात त्यांच्याकडचे सगळे.
हे बघा
आणि प्राइस पण एकदम कमी आहेत.
कॉन्ट्रास्ट बघा.
ही कितीला आहे?
ही 4900, ही लग्नासाठी आहे, ब्रायडल.
ही बघा फक्त लग्नासाठी ह्या ब्रायडलच्या साड्या आहेत ह्या सगळ्या. आणि मेन तर कॉन्ट्रास्ट बघा किती छान आहे आणि सॉफ्ट आहे एकदम.
हे बघा हा पण आहे, बॉटल ग्रीन हवा असतो,
वाव,
हा पण कॉन्ट्रास्ट बघा, हा पण नवीन आहे. हे बघा,
बॉटल ग्रीन मध्ये ना
हो हे बघा
हे पूर्ण हे दाखव ना आधी असं म्हणजे.
कॉन्ट्रास्ट येत नाही, हा एकदम बॉटल ग्रीन येणार. ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट बॉटल ग्रीन.
वाव, ही साडी बघा पूर्ण अशी.
कलेक्शन बघा. हे बघा हा पण कॉम्बिनेशन बघा, मँगो कलरला जांभळा,
वाव, प्रत्येक ह्याला जो कॉन्ट्रास्ट आहे ना तो एकदम खरंच युनिक आणि एकदम खूपच छान आहे.
जबरदस्त येणार. आणि ब्रोकेटचा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट.
वाव, ब्लाऊज पण बघा तुम्हाला प्लस त्याच्यात ब्रोकेटचा ब्लाऊज आहे.
5200 ची आहे ही,
ही बघा ही 5200ची साडी आहे आणि साडीच्या मानाने ना, प्राइसच्या मानाने ना ही साडी खरंच खूपच छान आहे.
लग्नासाठी, सप्तपदीसाठी.
वाव,
आता ही पण बघा, डिझायनर पैठणी,
डिझायनर पैठणी.
एकदम कापड सॉफ्ट येणार, 4000 रुपये.
वाव, ही बघा फक्त 4000 रुपयाची साडी आहे. हे बघा,
नऊवारीमध्ये म्हणजे 10 वारमध्ये.
दहावारमध्ये आहे ना ही?
हो हो, 10 वार.
नऊवार दहावारमध्येच येतं ना हे?
हा, म्हणजे आपण म्हणताना नऊवारी म्हणतो, पण साड्या मोठ्या असतात.
नऊवार म्हणतो.
10 वारी म्हणजे एक वार मोठा, कारण सगळे कोण कोण नेसतात साड्या, तर त्याला 10 वारी लागते.
अच्छा, हां हां हां, बरोबर आहे.
तर आपल्याकडे सगळे साड्या 10 वार आहेत.
म्हणजे बघा साडीची लेंथ पण खूप मोठी आहे, त्याच्यात थोड्याशा एक्स्ट्रा जास्तच आहेत.
फक्त एक, हा आपण म्हणताना एक नऊवारी एक स्टँडर्ड म्हणतो, पण हे सगळे साड्या 10 वार आहेत.
आणि साडीची क्वालिटी बघा किती छान आहे एकदम. खरंच खूपच मस्त साड्या आहेत एकदम.
ऑल ओव्हर बुट्टी येणार, एकदम सॉफ्ट प्युअर सिल्क सारखं कापड.
हे तुम्ही स्टिच करून पण घेऊ शकता, नॉर्मली असं पण वेअर करू शकता.
हो हो.
ही कोणती आहे?
ही कडियाल महाराणी पैठणी
वाव, ही बघा, ही कडियाल महाराणी पैठणी साडी आहे. तिचं पण कॉन्ट्रास्ट बघा किती छान आहे एकदम. ही कितीला आहे?
8000.
वाव, ही किती फक्त 8000ची साडी आहे बघा. वाव,
ह्याच्यामध्ये पण कलर डिझाईन भरपूर येतील,
ह्याच्यात पण कलर आणि डिझाईन तुम्हाला भरपूर मिळतील.
भरपूर येतील.
एवढे साड्याचे कलेक्शन तुम्हाला आहे ना कुठेच बघायला मिळणार नाही, ते पण एकदम कमी प्राइसमध्ये.
आता ही बघा,
ही कोणती आहे?
ही बनारसी कतान विथ लेस.
ही वाव,
आता नवीन कॉन्सेप्ट सगळ्यात, विथ लेस. लेस बघा,
आपण जे पण बघतोय ना ते सगळं एकदम नवीन आणि लेटेस्ट कलेक्शन आहे यांच्याकडचं. हे बघा, ह्याला अशी लेस आहे.
विथ लेस बॉर्डर,
वाव,
3800 रुपये. ह्याच्यामध्ये पण 8 ते 10 कलर, अशी छान अशी लेस येणार बारीक, नवीन कॉन्सेप्ट आहे.
हे बघा, ही अशी लेस आहे. 3000 किती बोललात?
800,
फक्त 3800 रुपयाला साडी आहे.
8 ते 10 कलर येतील
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला 8 ते 10 कलर मिळतील. आणि साडीची क्वालिटी आणि फॅब्रिक खरंच खूपच छान आहे, एकदम एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे.
विथ लेस. हे थोडं नवीन कॉन्सेप्ट आपण आणलंय आता या सीझनला. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला बुट्टी पाहिजे तर बुट्टी पण मिळेल.
वाव, हे बघा, असं बुट्टीमध्ये पण मिळेल. साडी बघा किती हेवी आहे एकदम. ही कितीला आहे?
3500.
वाव, ही बघा, ही फक्त 3500ची साडी आहे.
आता बघा, अजून एक नवीन कलेक्शन तुम्हाला दाखवतो. हे बघा,
हे कोणती आहे?
ही कतान,
कथान. वाव.
कतानमध्ये जाल डिझाईन, नऊवारीमध्ये जाल डिझाईन, जाल जाल हे असं जाल दिलंय ना, जाल डिझाईन,
कथानमध्ये काय बोललात? जार डिझाईन, जाल. अच्छा
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज. ह्याच्यामध्ये सेल्फ पण आहे, म्हणजे सेल्फ मध्ये पण आहे.
अच्छा, सेल्फमध्ये पण येणार.
6890 किंमत,
वाव, बघा ही फक्त
890.
6890लाच मिळेल साडी.
कलर डिझाईन आहे त्याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर आणि डिझाईन मिळतील. ही पूर्ण साडीच बघा किती छान दिसते.
टोटल नवीन नऊवारी कलेक्शन आहे आपल्याकडे टोटल.
नऊवारी कलेक्शन हे सगळं जे बघतोय ना आपण ते सगळं नऊवारी कलेक्शन बघतोय.
आता ही प्युअर सिल्क मध्ये कतान, याचं कापडला हात लावून बघा तुम्ही, कापडला हात लावून बघा, एकदम सॉफ्ट येणार.
वाव, ही साडी बघा पूर्ण आणि याचा फॅब्रिक बघा किती सॉफ्ट आहे एकदम.
प्युअर सिल्क कतानमध्ये 12,000 रुपये. ह्याच्यामध्ये पण 7 ते 8 कलर येतील तुम्हाला.
ही फक्त 12,000,
12,000.
ही फक्त तुम्हाला 12,000ला साडी मिळेल. आणि साडीच्या मानाने ना हे खरंच खूप छान आहे एकदम.
ब्रायडलसाठी सगळ्यात लेटेस्ट व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहे. सेल्फमध्ये, कॉन्ट्रास्टमध्ये, जालमध्ये.
वाव, ह्याच्यामध्ये ब्लाऊज कसं आहे?
1000 रुपयापासून स्टार्ट आहे, 15,000 पर्यंत. सेल्फ येणार असा ब्लाऊज.
सेल्फ ब्लाऊज आहे ना.
हे बघा बॉर्डर,
हे बघा अशी बॉर्डर येणार ह्याला. ह्याच्यामध्ये पण कलर आहेत ना.
कलर डिझाईन खूप येतील आपल्याकडे. पेशवाई पण आहे, पेशवाईमध्ये पण नऊवारी आहे.
वाव,
हे बघा पेशवाई, प्युअर सिल्क पेशवाई 9,000
हे बघा ही प्युअर सिल्क पेशवाई मिळेल तुम्हाला. ही कितीला?
नऊवारीमध्ये ब्रायडलसाठी 9,900.
नऊवारीमध्ये ना. वाव, 9,900लाच मिळेल ही तुम्हाला फक्त.
प्लस 5हून अधिक खरेदी असेल, 6 वार 9 वार तुम्ही एकत्र 5हून अधिक साड्या घेतल्या तर 15 ते 20% जेन्युइन डिस्काउंट. बजाज EMI असेल कार्ड तर EMI साड्या असेल. पेशवाई
वाव, कलर खरंच खूपच छान आहे एकदम.
मँगो कलर आहे लग्नासाठी.
कलर आहेत ना लगेच आवडतील अशा साड्या आहेत त्यांच्याकडे.
आता ही कांजीवरम बॉर्डर, गट्टी बॉर्डर प्युअर सिल्क मध्ये 14,900.
वाव, ही वाव, ही कोणती बोललात?
ही कांजीवरम बॉर्डर नऊवारीमध्ये,
नऊवारीमध्ये ना.
Contrast blouse, pure silk.
Wow,
2-3 वेगवेगळे कॉम्बिनेशन मिळतील. खास ब्रायडलसाठी कलेक्शन आहे.
खरंच एकदम क्वालिटी खरंच एकदम बेस्ट आहेत ना साड्यांच्या सगळ्या.
आपल्याकडे सगळ्या प्रकारचे नऊवारी मिळतील. नक्की दुकानाला भेट द्या. नवीन कलेक्शन तुम्हाला हवं असेल दिवाळीसाठी, लग्नासाठी का कुठल्याही फंक्शनसाठी नक्की एकदा दुकानाला भेट द्या. आपलं दुकान Hari Om saree दादर पश्चिमला आहे, Dadarwestला आहे. स्टेशनच्या बाहेर 2 मिनिटावर आहे. शगुन हॉटेल आहे किंवा विसावा हॉटेलच्या गल्लीत आपलं दुकान आहे, तर नक्की भेट द्या.
विसावा हॉटेल. चालेल, thank you. हे बघा, ही ना कस्टमरची साडी आहे, त्यांनी अशी स्टिच केलेली आहे ही साडी. अशी सुद्धा मिळेल तुम्हाला, हे असे देतात स्टिच करून. हे ना ह्यांच्या ह्या शॉपचं कार्ड आहे, कोणाला पाहिजे असेल ना तर नक्की इकडे येऊन व्हिजिट करा. कसे वाटले तुम्हाला ह्यांचे हे सहावारी आणि नऊवारी साडीचे कलेक्शन? नक्की मला कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Take care, bye bye.